HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. गेल्या आठवड्यामध्ये पाकिस्तानने पहलगाममध्ये जो हल्ला केला होता,
वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देगा, कोई बात नहीं भाई। देखिए फोन क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please ask for help. We don't need
Okay, don't worry, don't worry, you okay? You need a water sir? कोई कोई बात नहीं, हम इनके साथ हैं। ये प्रेसिडेंट है ना वहीद साहब, ये यूनियन का प्रेसिडेंट है, ये साथ में, आपको कोई टेंशन मतलब हम साथ में हैं। अरे मैडम, ये प्रेसिडेंट साहब।
त्याला प्रत्युत्तर म्हणून आपण फक्त ऐंशी तासामध्ये पाकिस्तानला वठणीवर आणलं.
अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
पाकिस्तानला त्याची खरी अवकात या भारतीय सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी दाखवली. पाकिस्तान सैरभैर झाला. अमेरिकेकडे, चायनाकडे, युएई मध्ये सगळीकडे युद्ध थांबवण्याची भीक मागू लागला. आणि त्यानंतर जे आपल्या सगळ्यांच्या मनात होतं या पाकिस्तानचा नक्षावरून त्याचा नामोनिशान या ठिकाणी मिटेल आणि हा विश्वास आपल्याला मोदीजींवर आणि आदरणीय अमित शहांवर होता.
एक सौ चालीस करोड़ भारतीयों की इच्छा शक्ति अब आतंकी आकाओं की कमर तोड़ कर रहेगी.
परंतु जगाचे काही कायदे असतात, ते पाळावे लागतात आणि म्हणून आज पाकिस्तानचा किमान जीव वाचलेला आहे. परंतु पाकिस्तानचं जे कंबरडं मोडले गेले, आता पाकिस्तान परत उभं राहणं, आधी त्यांचं खायचे वांदे होते, आता इथून पुढे खरे हाल आपल्याला त्यांचे बघायला मिळतील. हा एक विजय उत्सव आहे, पण त्याचबरोबर लढाई असली, तुल्यबळ जरी नसली तरी कुठेतरी आपलंही नुकसान होतं. आपल्या एक सैनिकांसाठी येणाऱ्या काळात रक्ताची गरज भासू शकते. म्हणून आज आपण आदरणीय संकटमोचक आरोग्यदूत गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
आओ हम सब मिलकर मानव धर्म निभाएं, देकर अपना खून आज हम एक जीवन को बचाएं। करे रक्तदान हम, करे रक्तदान हम। आओ हम सब मिलकर मानव धर्म निभाएं, देकर अपना खून आज हम एक जीवन को बचाएं। करे रक्तदान हम, करे रक्तदान हम, करे रक्तदान हम, करे रक्तदान हम।
मी भगतसिंग अकॅडमीचं या ठिकाणी कौतुक करेल. त्यांना ज्यावेळेस कळालं की असा ब्लड डोनेट काम या ठिकाणी सटाणा नाक्यावर होतो आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांनी, परत मी सगळ्यांना एक सांगेल की ब्लड डोनेट करताना तुमचं वजन जर पन्नासच्या पुढे असेल तर करायचं, अन्यथा करू नये. आणि काय नाही, तुमचं वय आहे, तुम्हाला आणखी भविष्यात अनेक वेळा या ठिकाणी रक्तदान करण्याचा संधी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते, पण ज्यांचं वजन पन्नासच्या पुढे असेल त्यांनीच या ठिकाणी रक्तदान करावं. आणि तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी जो उत्साह दाखवला त्याबद्दल मी तुमचं भगतसिंग अकॅडमीचं, त्यांच्या संचालकांचं आणि सर्वच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी कौतुक करून अभिनंदन करतो.
बड़ा कीमती लहू है ये सड़कों में बहे क्यों, लहू तो है जीवन ये रगों में बहता रहे यूं। दान सभी से उत्तम है तो रक्तदान है, रक्तदान से बच सकती इंसान की जान है।
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है?
आज्ञा दो मां.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपल्या मालेगाव नगरीमध्ये ज्यांना संकटमोचन म्हणून संबोधितलं जातं ते श्रीमान सन्माननीय आदरणीय गिरीश भाऊ महाजनांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या मालेगावचे सर्वांचे सुपरिचित, कायम सामाजिक कामामध्ये अग्रेसर असलेले आपले नेते सन्माननीय सुनीलजी गायकवाड त्यांच्या हिंदू एकता या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी गिरीश भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असा रक्तदानाचा कार्यक्रम, त्याचबरोबर अयोध्या नगर, स्वप्नपूर्ती नगर या ठिकाणी रुग्ण चिकित्सा, औषध उपचाराचं वाटप अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. मी या प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय गिरीश भाऊंना उदंड आयुष्य लाभो, त्यांना रुग्ण दूत आणि रुग्ण मित्र म्हणून संबोधितल्या जातं. त्यांनी जे आजपर्यंत रुग्णांसाठी आणि गोरगरिबांसाठी जे काम केलं त्या कामाच्या आधारितच तो कामांचा आदर्श ठेवूनच आज या ठिकाणी नाशिक असेल, सटाणा असेल, मालेगाव असेल आणि सन्माननीय सुनील आबा गायकवाडांच्या माध्यमातून रुग्णहिताचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. मी सगळ्या तमाम मालेगावकरांच्या वतीने आणि बारा बलुतेदार मंडळाच्या वतीने आई जगदंबेला प्रार्थना करेल की संकटमोचन आणि रुग्ण मित्र आदरणीय गिरीश भाऊंना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या माध्यमातून गोरगरिबांची रुग्णांची सेवा अशीच होऊ दे अशी जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि गिरीश भाऊंना उदंड आयुष्य लाभो अशी शुभकामना करतो.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गिरीश भाऊ महाजनांचा गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
करे रक्तदान हम, करे रक्तदान हम.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.